ग्रामसभा झाल्यानंतर गावातील नागरिक सध्याचं हवामान कसं बेभरोशाचं झालं आहे याबाबत चर्चा करत होते. सरपंच विजय हे खूप माहितगार व्यक्ती आहेत. ते गावकऱ्यांना सांगतात की किसान सुविधा ॲपचा वापर करून ते आपल्या भागातील हवामानाच्या स्थितीबाबत माहिती करून घेऊ शकतात. गावातील नागरिकांना या ॲपबाबत आणि त्याच्या वापराबाबत काहीच माहिती नव्हती. सरपंच त्यांना काय समजावून सांगतात ते पाहूया. या ॲक्टिव्हिटीच्या समाप्तीनंतर आपण हे करू शकाल: किसान सुविधा ॲप डाउनलोड करण्याची पद्धत समजावून सांगणं, रजिस्ट्रेशन कसं करायचं आणि ॲपचा वापर कसा करायचा याचं वर्णन करणं. तुमच्या प्रदेशातील पर्जन्यमान, तापमान आणि वाऱ्यांबाबतची माहिती मिळवण्यासाठी तुम्ही किसान सुविधा ॲपचा वापर करू शकता. याशिवाय जोरदार वारे, गारांचा पाऊस यासारख्या अनपेक्षित वातावरणापासून तुमच्या पिकांचं संरक्षण करण्यासाठी तुमच्या मोबाईल फोनवर अलर्टही तुम्ही सेट करू शकता. यामुळे पिकांना वाचवणारे उपाय योजण्यासाठी तुम्हाला वेळ मिळू शकतो. तुमच्या कॉम्प्युटरवरून mkisan.gov.in या संकेतस्थळाला भेट द्या. मोबाईल ॲप्स टॅब क्लिक करा आणि सब मेनूमधून डाउनलोड्स हा पर्याय सिलेक्ट करा. यानंतर ॲग्रिकल्चर लिंक सिलेक्ट करा. ॲप डाउनलोड करण्यासाठी किसान सुविधा सेक्शनमध्ये जाऊन गुगल प्ले स्टोअरची लिंक क्लिक करा. तुम्ही यासाठी तुमचा मोबाईल वापरत असाल तर तुम्ही थेट गुगल प्ले स्टोअरला जाऊ शकता. सर्च हा पर्याय वापरून किसान सुविधा ॲप शोधा. आलेल्या परिणामांमधून किसान सुविधावर टॅप करून ते निवडा. इन्स्टॉल बटनावर टॅप करा आणि त्यानंतर ॲक्सेप्ट बटनावर टॅप करा. एकदा ॲप इन्स्टॉल झालं की ओपनवर टॅप करा. रजिस्ट्रेशन पेजवर तुमचं नाव आणि मोबाईल क्रमांक टाका. तुमचं राज्य, जिल्हा आणि गट निवडा. अंतिमतः रजिस्टर वर क्लिक करा. आता वेदर या टॅबवर क्लिक करा. तापमान, आर्द्रता, वारे आणि पर्जन्यमान यांच्यावर आधारित पुढील 5 दिवसांच्या हवामानाचा अंदाज तुम्ही पाहू शकता.
किसान सुविधा ॲपमुळे शेतकरी आपल्या प्रदेशातील हवामानाच्या स्थितीबाबत अपडेट राहू शकतो हे तुम्ही पाहिलं. यामुळे पुढील योजना आखायला त्यांना मदत होऊ शकते. या व्यतिरिक्त या ॲपद्वारे त्यांना धान्य वितरक, पिकांचा बाजारभाव, पीक संरक्षण आणि इतर उपयुक्त माहितीही मिळू शकते. आता तुम्हाला याबाबत माहिती मिळाली आहे, तर तुमची ही माहिती इतरांनाही शेअर करा, म्हणजे त्यांनाही याचा फायदा मिळेल.